पंचनामा प्रभागाचा या वृत्तमालिकेत आज आपण शहराच्या मध्यवस्तीतील प्रभाग क्रमांक पंधराचा आढावा घेणार आहोत. छत्रपती राजाराम महाराज यांनी इंग्लंडच्या धर्तीवर राजारामपुरी परिसराची रचना केली. चौदा गल्ल्यांची राजारामपुरी, माळी कॉलनी, टाकाळा साईज एक्सटेन्शन असा शहरी तोंडावळा असलेला हा प्रभाग आहे. या प्रभागात पन्नास टक्के व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक आणि पन्नास टक्के उच्चभ्रू आणि मध्यमवर्गीयांची नागरी वस्ती आहे. शहरातील एक महत्त्वाची बाजारपेठ बनलेल्या राजारामपुरीमध्ये अधूनमधून वेगवेगळ्या समस्या डोकावतात. रस्त्यांची दुरवस्था, अस्ताव्यस्त पार्किंग, सार्वजनिक अस्वच्छता असं चित्र या प्रभागात दिसून येतं. छत्रपती राजाराम महाराजांनी नियोजनबद्धरित्या ही वसाहत निर्माण केली, पण त्यानंतर महापालिकेला या परिसराला तितकासा न्याय देता आलेला नाही. चार सदस्य निवडून द्यायच्या प्रभाग क्रमांक पंधराचा हा पंचनामा.
महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक पंधरा म्हणजे पूर्वीचा प्रभाग क्रमांक चोवीस ताराराणी विद्यापीठ, प्रभाग क्रमांक छत्तीस राजारामपुरी, प्रभाग क्रमांक सदतीस तवनाप्पा पाटणे हायस्कूल आणि प्रभाग क्रमांक अडतीस माळी कॉलनी टाकाळा अशा चार प्रभागांचा एकत्र करून तयार झालाय. या चार प्रभागात अनुक्रमे काँग्रेसचे संजय मोहिते, राष्ट्रवादीचे संदीप कवाळे, शिवसेनेच्या प्रतिज्ञा उत्तुरे आणि भाजपच्या शोभा भालकर यांचं नेतृत्व होतं. पंधरा क्रमांकाच्या सध्याच्या प्रभागाची लोकसंख्या पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस आहे. Rajarampuri Sykes extension, Mali colony, Takala, Jamsandekar माळ झोपडपट्टी ते थेट टेंबलाई नाका उड्डाण पुलापर्यंत या प्रभागाची व्याप्ती पसरली आहे. या प्रभागात अनुसूचित जाती, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण खुला अशी चार आरक्षणं पडलीत. या प्रभागातील कांचन कवाळे, कादंबरी कवाळे, दीपक जाधव, राजू शिंगाडे यांनी यापूर्वी महापौरपद भूषवलं आहे. तर विलास वासकर, संजय मोहिते, गजानन भालकर यांच्या रूपानं राजारामपुरी परिसरानं Kolhapur महापालिकेला उपमहापौर दिले आहेत.
वास्तविक हा प्रभाग पूर्णपणे शहरी तोंडवळ्याचा आहे, त्यामुळं पूर्वीपासून इथं बऱ्यापैकी पायाभूत सुविधा आहेत, पण त्याची वेळच्या वेळी देखभाल दुरुस्ती होत नाही हा या प्रभागातील मुख्य प्रश्न आहे.
ते पाण्याचा प्रश्न म्हणजे एक सत्तर ते ऐंशी वर्षापासून हा पाण्याचा त्रास आम्हाला राजारामपुरीत एरियात चालू होता. मग एक गेल्या एक एक दोन वर्षापूर्वी उत्तरे मॅडम, उत्तरे साहेब दोघांनी मिळून हे आम्हाला पाण्याचं सगळी समस्या आम्हाला आमच्यापासून आम दूर केली आहे.
म्हणजे रस्त्याचा फार मोठा प्रॉब्लेम होता, तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी आमच्या मागण्यांची पूर्तता प्रशासक राज असताना केलेली आहे.
गेली दहा वर्ष हे इथून प्रशासन असतानासुद्धा कामं चांगली व्यवस्थित, स्वच्छता, पाण्याचा प्रॉब्लेम पाण्याचा प्रॉब्लेम तर खूप मोठा होता. तो पाण्याचा प्रॉब्लेम एकदम व्यवस्थित सॉल्व झाला. पहिल्या मजल्यावर पाणी चढतं आहे आता.
सन दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या प्रभागानं राजेश क्षीरसागर यांना झुकतं माप दिलं, पण या प्रभागात अजूनही काँग्रेस राष्ट्रवादीला मानणारे मतदार मोठ्या संख्येनं आहेत हे वास्तवही नाकारता येणार नाही. सध्याच्या पंधरा क्रमांकाच्या नव्या प्रभागात नवोदित उमेदवारांबरोबरच काही आजी माजी नगरसेवक सुद्धा निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यामध्ये कांचन कवाळे, कादंबरी कवाळे, अनिल कदम, अमित कदम, सुरेश पुरेकर, संदीप कवाळे, शिवाजी कवाळे, मुरलीधर जाधव, दुर्गेश लिंगरस, सविता भालकर, महेश उत्तुरे, प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, विजय सूर्यवंशी, विनायक सूर्यवंशी, देवयानी कवाळे, संग्राम निंबाळकर, नितीन पाटील, विघ्नेश आर्ते, प्रशांत अवघडे, रहीम संदी, अमित पसारे, स्नेहल पसारे आणि जस्मीन आझम जमादार असा खूप मोठा यादीचा समावेश आहे. त्यापैकी अनेक उमेदवारांना निवडणूक लढवण्याचा चांगलाच अनुभव आहे, तर अनेकांनी गेल्या दोन वर्षापासून जय्यत तयारी केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत कोण कसे फासे टाकणार, कोण हात किती सैल सोडणार आणि पक्षाची उमेदवारी कुणाला मिळणार यावर या प्रभागाचं राजकारण रंगणार आहे. राजारामपुरीतील चौदा गल्ल्या, दक्षिण उत्तर असलेले चार मुख्य रस्ते या ठिकाणी प्रामुख्यानं वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे. महापालिकेच्या टाउन प्लॅनिंग विभागानं दुर्लक्ष केल्यानं राजारामपुरीतील बहुसंख्य अपार्टमेंटमध्ये पार्किंगसाठी जागाच नाही, त्यामुळे तिथल्या रहिवाशांच्या गाड्या रस्त्यावर लागतात. शिवाय राजारामपुरी परिसरात आता अनेक हॉस्पिटल आलीत, त्यामुळे पार्किंगचा प्रश्न आणखी गंभीर झालाय. अमृत योजनेतून या परिसरात अकरा किलोमीटरची पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे.
मुख्य चौकांमध्ये हायमास्ट दिवे आहेत, गल्लोगल्ली एलईडी बल्ब आहेत, पण त्यापैकी काही बल्ब बंद पडतात आणि त्याकडं कुणाचंच लक्ष असत नाही. राजारामपुरी पहिल्या गल्लीत ओपन जिम आणि महापालिकेच्या शाळा क्रमांक नऊ इथं टर्फ बनवण्यात आले, पण या टर्फची अवस्था आता दयनीय बनली आहे. नऊ नंबर शाळेच्या मैदानावर रात्रीच्या वेळी ओपन बार भरतो, तर इथल्या पाण्याच्या टाकीचं काम सुद्धा चांगलंच रखडलंय. भटक्या जनावरांमुळं शाळेच्या मैदानात शेणाचा ढीग असतो आणि ही परिस्थिती वर्षानुवर्ष कायम आहे.
ह्याच्याविषयी मला वाटतं की अजून सुधारणा व्हायला पाहिजे आणि खोदलेला जो रस्ता आहे ना तो परत आम्हाला छान करून दिले पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे आणि एवढंच आम्हाला सहकार्य तुम्ही करा.
मी इथं बसतोय उठतोय, राहणीमान आहे इथं लोकांचं, सगळं मच्छर झाल्यात, खणीत पाणी प्रदूषण झाले, देवाची जागा आहे ती, स्वच्छता करायला पाहिजे. केंदळ पण ती खणीतलं काढायला पाहिजे.
टाकाळा झोपडपट्टीतील अनेक घरात आता शौचालये उपलब्ध झालीत, तर इथल्या आरोग्यवर्धिनीमार्फत सुरू झालेल्या दवाखान्याचा लाभ दररोज चाळीस ते पन्नास रुग्णांना होतो. टाकाळा खणीला कंपाऊंड वॉल बांधली असली तरी या खणीत आता कचरा साचलाय आणि त्यामुळं आजूबाजूच्या नागरिकांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. आशा कॉलनीतील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळाली आहेत, पण टाकाळा माळी कॉलनी या भागातील रस्त्यांची दुरावस्था हा एक गंभीर प्रश्न आहे. शिवाय अधूनमधून उद्भवणारी पाणी टंचाई नागरिकांच्या दृष्टीनं त्रासदायक आहे. राजारामपुरी मातंग वसाहतीमध्ये अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती होणं गरजेचं आहे, तर साईक्स एक्सटेन्शन परिसरात सुद्धा खड्डेमय रस्ते, रस्त्यावरील पार्किंग हे गंभीर प्रश्न आहेत. राजारामपुरीतील मुख्य रस्त्यावर होणारं अतिक्रमण, अनेक अपार्टमेंट किंवा हॉस्पिटल्सनी त्यांच्या पार्किंगच्या जागेत सुरू केलेले व्यवसाय, काही ठिकाणी दिसणारे कचऱ्याचे ढीग या पंधरा क्रमांकाच्या प्रभागातील प्रमुख समस्या म्हणता येतील. त्यामुळंच नूतन नगरसेवकांनी केवळ राजकीय भूमिकेतून पाच वर्ष न काढता शहराच्या विकासाच्या धोरणांचा विचार करणं आवश्यक आहे. बहुतेक सर्वच लोकप्रतिनिधी मतदारांना खुश करण्यासाठी प्रसंगी शहराच्या शिस्तीचा बळी देतात, पण नव्यानं तयार झालेला पंधरा क्रमांकाचा प्रभाग व्यवस्थित ठेवण्यासाठी अतिक्रमण निर्मूलन पथक, नगररचना विभाग यांनी प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे. रस्ते, पथदिवे, गटर्स, सार्वजनिक स्वच्छता, पाणी ही कोणत्याही शहराची किंवा नगरसेवकांची मूलभूत कर्तव्य असतात. त्या पलीकडे जाऊन नगरसेवकांनी प्रभागासह संपूर्ण शहराच्या विकासाचा विचार करण्याची गरज असते. पंधरा क्रमांकाच्या प्रभागात मूलभूत सुविधा आहेतच, फक्त त्या टिकवणं आणि वेळच्यावेळी देखभाल दुरुस्ती करणं, नागरी प्रश्न आणखी वाढणार नाहीत याची काळजी घेणं हे या प्रभागातील नूतन नगरसेवकांची जबाबदारी असेल.